हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटातील नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीतील पक्षाच्या शिबिरात श्रीरामांबद्दल केलेल्या एका वक्तव्याने राज्यातलं राजकारण तापलं आहे. राम हा मांसाहारी होता असं वक्तव्य आव्हाड यांनी केलं होतं. आव्हाडांच्या या वक्तव्याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले आहेत. भाजपा आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. तसेच आव्हाडांविरोधात अनेक ठिकाणी आंदोलनही झाली. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी काही नेत्यांनी केली. भाजपा आणि शिंदे गट आव्हाडांवर टीका करत असताना महाविकास आघाडीतले नेते आव्हाडांच्या बचावासाठी पुढे आलेले दिसत नाहीत. केवळ काँग्रेस नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आव्हाडांचा बचाव केला आहे. या सगळ्या प्रकारात शरद पवार गटानेही आव्हाडांचा बचाव केला नाही. शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी गुरुवारी रात्री यक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली. यामध्ये रोहित पवार यांनी म्हटलं होतं की आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जातीजातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय आहे. याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्याने कोणीही त्याचं राजकारण करू नये. पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. दरम्यान माजी गृहमंत्री आणि शरद पवार गटातील आमदार अनिल देशमुख यांनी देखील जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याशी फारकत घेतली आहे. अनिल देशमुख यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की प्रभू श्री रामचंद्र हे तमाम देशवासियांचं श्रद्धास्थान आहे. जितेंद्र आव्हाड यांनी काल केलेले वक्तव्य हे त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं, पक्षाचं नाही.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.